सभी को मैं आज आपको महावीर ड्रेसेस के बारे में बताना चाहता हूं महावीर ड्रेसेस सिर्फ एक दुकान नहीं बल्कि हर छात्र की जरूरतों का पूरा समाधान है यहां पर आपको मिलती हैं बेहतरीन गुणवत्ता वाली स्कूल ड्रेसेस सभी साइज में इसके साथ साथ यहाँ उपलब्ध हैं मजबूत स्टाइलिश स्कूल बैग आरामदायक टिफिन बैग टिकाऊ वाटर बॉटल और बारिश से बचाने के लिए रंग बिरंगे छाते यहाँ की टाई और बेल्ट भी बहुत अच्छे क्वालिटी की होती है जो हर स्कूल की ड्रेस को पूरा लुक देती है महावीर ड्रेस में हर स्कूल की यूनिफॉर्म एक्सेसरीज और जरूरी सामान एक ही जगह पर मिल जाते हैं वो भी बहुत ही उचित दामों पर तो अगर आपको चाहिए एक भरोसेमंद और क्वालिटी वाला विकल्प तो एक बार जरूर आइए महावीर ड्रेसेस पर धन्यवाद भाजपा आमदार संजय कुटे यांच्या कार चालकाचं मृत्यू प्रकरण सी आय डी चौकशीच्या मागणीसाठी सर्व पक्षांचा जळगाव जामोद शहर बंदचं आवाहन बुलढाणा शहरातील जळगाव जामोद येथील भाजपा कार्यकर्ते व भाजपा आमदार संजय कुटे यांचे कारचालक पंकज देशमुख यांचा तीन मे रोजी संशयास्पद स्थितीत मृतदेह आढळून आला होता पंकज देशमुख यांच्या पत्नीने ही आत्महत्या नसून घातपात आहे व या घातपातात राजकीय व्यक्तींचा हात असून संपूर्ण मृत प्रकरणाची सी चौकशी झालीच पाहिजे ही मागणी केली आहे विधिमंडळातही आमदार संजय कुटे यांनी या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी करण्याची मागणी केली आहे जळगाव जामोद येथील सर्वपक्षीय नेते आणि कार्यकर्त्यांनी ही मागणी रेटून धरण्यासाठी न्यायहक्क जनआंदोलन समिती स्थापन केली आहे या समितीने जळगाव जामोद शहर बंदचं आवाहन केलं आहे या आवाहनाला प्रचंड प्रतिसाद मिळत जळगाव जामोद शहर कडकडीत कर्ण बंद आहे शहरातील सर्व आस्थापना बंद असून या संपूर्ण मृत प्रकरणाची सी आय डी चौकशीची मागणी आता जोर धरू लागली आहे कोणालाही समजेल पंकज देशमुख याचा मृत्यू हा घातपाताचा आहे त्याची हत्या झालेली आहे अंगावर दहावीस जखमा त्याचा हातपोट मोडलेले पाय टेकलेले रुमाल हा धिल्ला हे सर्व गोष्टी सांगते की हे मारल्यानंतर त्याला लटकवलेलं आहे त्यामुळे आणि पोलिसांनी त्याचा तपास न केल्यामुळे शेवटी सुनीता देशमुख त्यांच्या पत्नी आणि सर्वसामान्य या सर्व जाती धर्माचे सर्व पक्षीय लोकांनी आंदोलन पुकारलं आणि हा तपास सीआयडी कडे गेला पाहिजे अशी मागणी जोर लावून धरलेली आहे त्याचं स्वरूप आज त्या प्रत्यर्थ जळगाव जामोद शहरामध्ये उत्सुकपणाने आपल्याला एक बंद पाहायला मिळतो बिलकुल कुठे एकही दुकान जळगाव शहरामध्ये उघडलं नाही आहे हे त्याचं द्योतक आहे की याच्यामध्ये पाणी मुरते हा तपास कुठेही सदोष झालेला आहे या तपासाला आता सीआरडीच्या शिवाय कत्यंतर नाही आहे असं आमचं सर्वांची मागणी आहे माझा या ठिकाणी पोलीस डिपार्टमेंटला आव्हान आहे पंकज देशमुख जी जी आत्महत्या ते दर्शवतात परंतु म्हणून एखादा एक एकमेव म्हणून माझं पोलीस डिपार्टमेंटला आव्हान आहे की असं बोटो म्हणून फास घेणारी फाशी तुम्ही सिद्ध करून दाखवाच सुनीता देशमुख जळगाव जामोद मधून माझी पती जे आहेत भाजपा कार्यकर्त्याचे शहर उपाध्यक्ष होते त्यांची जी आहे ती हत्या झालेली आहे त्यांची हत्या करून त्यांना गळफासाच्या स्थितीमध्ये लटकवण्यात आलेलं आहे पण त्यांच्या शरीरावर मारहाणीच्या जखमा त्यांच्या शरीरावर भाजलेल्याच्या जखमा होत्या आणि त्याच्या व्यतिरिक्त फास म्हणजे असा दिला होता की हनवटीला हनवटीला फास लागत नाही पहिली गोष्ट त्यांचे पाय जमिनीवर होते आणि घटनास्थळी पोलिसांनी कुठल्याच कुटुंबीय व्यक्तीची साईन न घेता जे आहे त्यांना हे केलेलं आहे तिथून हलवण्यात सरकारी हॉस्पिटलमध्ये आलेले आहे त्यांच्या हाताची जी बोटं मोडलेली आहेत तर हाताची बोटं मोडलेल्या व्यक्ती फाशी कशी घेणार हा सर्वात मोठा मुद्दा आहे त्यानंतर इथे त्यांचे जे कपडे आहेत तिथेच काढून घेण्यात आलेले होते कपडे सुद्धा टेस्टिंगसाठी दिलेले नाहीत अकोल्याला फॉरेन्सिक मधून नेलं आणि रात्री इथेच तयारी त्यांची जी आहे पीएमची करण्यात आलेली होती कुटुंबातील व्यक्तींना न सांगता आणि माझे भाऊ वगैरे आले यांना सुद्धा रात्री एक वाजेपर्यंत दाखवणं दाखवलं नाही आणि सकाळी काही व्यक्ती मला दाखवण्याचं बोलले पण त्यांना त्यावेळेसही तेर्न अडवण्यात आलं आणि जवळजवळ पंचवीस तासानंतर डायरेक्ट पीएम झालेलं त्यांना माझ्यासमोर जे आहे ते आणले माझी मागणी आहे की सीआयटी तपासातून निपक्षपातीपणे सत्तेतून हे प्रकरण त्यांचं समोर या हो आय मध्ये मी नाव घेतलेली आहे मी राजकीय आहेत भाजपा पक्षातील काही आणि काही त्याच्या व्यतिरिक्त आहेत प्रकरण दाबण्यात म्हणजे स्थानिक जळगाव पोलीस प्रशासन सुद्धा त्याच्यातील काही व्यक्ती त्याच्यात सामील आहेत त्याच्यानंतर जे डॉक्टर आहेत त्यांनी सुद्धा जे पीएम आहे फॉरेन्सिक म्हणून इथे नेण्यात आलं पण त्यांनी ते साधं पीएम त्यांचं केलेलं आहे आणि सोबत जे भाजपा पक्षाचे काही कार्यकर्ते जे होते यांनी हे प्रकरण दाबण्यात पुरेपूर त्यांच्या हात आहेत व्यक्ती याच्यामध्ये राजकीय व्यक्तीचा हात असू शकतो कारण की हे प्रकरण जर हत्या आहे असं समोर आहे महिनाभर हे प्रकरण दाबून ठेवण्यात आलं याच्या मागे नक्कीच मोठा हात आहे ते सांगू नाही शकत म्हणजे आहे पण हात मोठा आहे